तर नमस्कार मंडळी, मी Gaurav Satpute तुमचं लय दिवसानंतर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या एक छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर विषय असा होता की मिनी ब्लॉग इतक्या दिवसापासून नाही आले, कारण त्याच्या मागं आपल्या गावातले sindkhedraja व जळगाव राजामधले काही कार्यकर्त्यांनी आपल्या अकाउंटवर रिपोर्ट टाकून आपला अकाउंट टर्मिनेट केलं होतं. आता त्यांना असं वाटत असेल की याला माहीत नाही की कोणा कोणा रिपोर्ट टाकली, पण इंस्टाग्रामनं मला सगळ्यांची नावाची लिस्ट दिलेली आहे. जे पण ते बारा जण आहे त्यांना मी लवकरच भेटणार आणि त्यांच्याशी संवाद साधणार. तोपर्यंत आजचा मिनी ब्लॉग तुम्ही बघा. आज गावात आलो होतो तर सकाळी आपल्याला आपल्या संग स्कॅम होणार होता. आता याला स्कॅम म्हणावं का काय म्हणावं ते आम्हालाही माहीत नाही. तर आम्ही गावात आलो होतो तर ते साडीवर कुपन वगैरे भेटत होते. तर आमच्या भाऊनं कुपन घेतलं होतं म्हणजे ट्राय करण्यासाठी. तर ते कुपनमध्ये एल ई डी आणि सायकल लागली होती, पण आम्ही किती घेतली नाही. आम्ही त्यांना ते आमचा टाइम वेस्ट केला, आम्ही त्यांचा टाइम वेस्ट केला. मग त्यानंतर ते गेले. मग आमचं घरचं थोडंफार काम होतं, तर ते काम झाल्याच्या नंतर मी आलो होतो मंदिरावर. मंदिरावर आल्याच्या नंतर मंदिरावर दर्शन वगैरे घेतलं. आपल्याला घ्यायची ती शूज, तर मग शूज घेण्यासाठी आपण आलो आपल्या गावातल्या टॉपच्या क्वालिटीच्या दुकानवर, जे हे फॅशन गुरु फुटवेअर. तर फॅशन गुरु फुटवेअरवर आल्याच्या नंतर तिथून आलो आपण आपल्या सेटवर आणि बस मग आजचा मिनी ब्लॉग संपला.